सरकार आणि संघटनेमध्ये समन्वयासाठी भाजपकडून विशेष नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. भाजपचा पालकमंत्री नसलेल्या जिल्ह्यात संपर्क मंत्री असणार आहे. भाजपचे मंत्री संपर्क मंत्री म्हणून काम पाहणार आहेत. बीडमध्ये पंकजा मुंडे तर ठाण्यात गणेश नाईक संपर्क मंत्री असणार आहेत. सरकार आणि संघटनेमध्ये समन्वय राहावा यासाठी भाजपकडून विशेष नेमणुका करण्यात आल्या आहेत. भाजपचा पालकमंत्री नसलेल्या जिल्ह्यामध्ये संपर्क मंत्र्यांची नेमणूक केली आहे. यामध्ये भाजपचे मंत्री संपर्क मंत्री म्हणून काम पाहणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar पालकमंत्री असलेल्या बीडमध्ये पंकजा मुंडे तर एकनाथ शिंदेंच्या ठाण्यामध्ये गणेश नाईक यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. कोणत्या मंत्र्यांवर कोणत्या जिल्ह्याची संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे त्यावर एक नजर टाकूया. पंकजा मुंडे या बीडच्या संपर्क मंत्री असतात, गणेश नाईक ठाणे, अतुल सावे हे संभाजीनगरचे संपर्क मंत्री आहेत. चंद्रकांत पाटील पुणे, माधुरी मिसाळ कोल्हापूर, रत्नागिरीमध्ये आशिष शेलार, गिरीश महाजन यांच्यावर जळगाव, नंदुरबारमध्ये जयकुमार रावल, मंगल प्रभात लोढा यांच्यावर मुंबई शहर. अशोक उईके यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. यवतमाळची संपर्क मंत्री म्हणून धाराशिवमध्ये जयकुमार गोरे, मेघना बोर्डीकर हिंगोलीच्या संपर्क मंत्री असतील. आकाश फुंडकर यांच्यावर संपर्क मंत्री म्हणून बुलढाण्याची जबाबदारी आहे. गोंदियामध्ये पंकज भोयर, राधाकृष्ण विखे पाटील यांचे वाशिमचे संपर्क मंत्री म्हणून नेमणूक करण्यात आली आहे.
बावनकुळे साहेबांनी ज्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पालकमंत्री देता आले नाहीत तर आपल्या काही मंत्र्यांना त्या जिल्ह्यांमध्ये संपर्क मंत्री म्हणून, कारण अनेक वेळा मग त्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असतं की बाबा आता आम्ही पहिला संपर्क कोणाशी करायचा, तर त्याकरता आपण हे संपर्क मंत्री दिलेले आहेत की ज्यांच्या माध्यमातनं ज्या जिल्ह्यांमध्ये भाजपचा पालकमंत्री नाही त्या जिल्ह्यातले कार्यकर्ते त्या संपर्क मंत्र्याच्या माध्यमातनं आपले जे काही म्हणणं असेल, काही आपल्याला काम करून घ्यायचे असतील, काही जनतेच्या समस्या मांडायच्या असतील, जनतेचे काही विषय सोडवायचे असतील तर ते विषय आपल्याला त्या माध्यमातनं निश्चितपणे सोडवता येतील.
दरम्यान भाजपप्रमाणे Shiv Sena सुद्धा जिथं शिवसेनेचे पालकमंत्री नाही तिथं संपर्क मंत्र्यांची नेमणूक करणार असल्याची माहिती Shiv Sena प्रवक्ते सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलंय.
निश्चित केले पाहिजे, तीच भूमिका आमची पण आहे. आमचे ज्या ठिकाणी पालकमंत्री नाही त्या ठिकाणी आमचे संपर्क मंत्री असतील आणि यामुळे दोन्ही पक्षामध्ये असलेला एकोपा आणखीन दिसून येईल आणि काम वेगाने वाढेल, म्हणून त्याचं आम्ही सुद्धा स्वागत करतो.